सर्वांचं लाईव्हवरती स्वागत आहे मित्रांनो. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय. लाईव्हवरती या सर्वांनी. प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना मंगलमय शुभेच्छा. सर्वांचं लाईव्हवरती स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान. सर्वांना क्रांतिकारी जय भीम. सर्वांचं लाईव्हवरती स्वागत आहे मित्रांनो.
सर्वांनी लाईव्हवरती या, लाईक करा, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईव्हवरती स्वागत आहे वैभवदादा. हाय, जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हाला मंगलमय शुभेच्छा वैभवदादा. जेवण झालं का दादा?
सर्वांचं लाईव्हवरती स्वागत आहे. सर्वांनी लाईक करा, कमेंट करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा सर्वांनी.
जेवण झालं का दादा? सर्वांना क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.
नमस्कार संदीप दादा, लाईव्हवरती स्वागत आहे तुमचं. लाईक डन, धन्यवाद दादा.
हो भाऊ, जेवण झाले आणि तुमचं झालं नाही? जेवायचं आता, लाईव्ह संपल्यानंतर जेवण करायचं. Okay okay. लाईव्हवरती स्वागत आहे संदीप दादा. लाईक डन, धन्यवाद. जेवण झालं का संदीप दादा? सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या मंगलमय शुभेच्छा.
Like done. धन्यवाद वैभव दादा, धन्यवाद. दिलीप दादा, लाईव्ह वरती स्वागत आहे तुमचं. जय भीम, जय संविधान.
जय भीम दिलीप दादा, लाईव्ह वरती स्वागत आहे तुमचं.
जेवायचं आहे संदीप दादा, तुमचं झालं आहे. Okay okay. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या मंगलमय शुभेच्छा. बोला, सर्वांनी कमेंट करा, लाईक करा. बाळ झोपला आहे संदीप दादा. तुमच्या घरी गायक आले होते का? हो हो हो, मित्रच आहे वैभव, वैभव दादा. बोललो होतं त्या दिवशी, आलं होतं घरी. बाळ कुठे आहे? बाळ झोपला आहे संदीप दादा. सर्वांनी लाईक करा, कमेंट करा. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय.
सर्वांचं लाईव्ह वरती स्वागत आहे.
दिलीप दादा, मी धाराशिवला राहतो. मला लय आवडते बाळ तुमचे. धन्यवाद संदीप दादा. आदिराज झोपला आहे. ते खूपच छान गायक आहेत भाऊ, मला त्यांचं गाणं खूप आवडतात. हो वैभव दादा, आवाज एक नंबर आहे गायकाचा. दादा, मी बार्शीचा आहे. ओके ओके संदीप दादा, बार्शी जवळच आहे धाराशिवून बार्शी. त्यांना माझ्याकडून क्रांतिकारी जय भीम सांगा भाऊ. हो, नक्की नक्की.
अधिराजचे गाणे खूप आवडले वैभव दादाला. एका गाण्यावर कमेंट आली, त्यानंतर मग मी फोन करून बोलवून घेतलं इकडं घरीच. अधिराज पण म्हणला भेटायचंय, त्यामुळे मग बोलवलं घरीच. आमचे पाहुणे आहेत धाराशिवला. कुठे राहतात पाहुणे संदीप दादा? काय नाव त्यांचं? सर्वांचं लाईव्हवरती स्वागत आहे. सर्वांनी लाईक करा, कमेंट करा. गायकवाड म्हणून आहेत नाव त्यांचं. नाव, कुठे राहतात? बोला, लाईक करा, कमेंट करा.
सर्वांनी लाईव्हवरती या, लाईक करा, कमेंट करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा सर्वांनी.
माळव्याचा बाजार भरतो तिथे राहतात. देशपांडे स्टँडला का? भाऊ, अकोलामध्ये कोणी नाही का तुमचे नातेवाईक? नाही वैभव दादा, तुमचं गाव आहे का अकोला? बहुतेक. Okay okay. हो, तिकडे बाजार भरतो देशपांडे स्टँडकडं, बस स्टँडच्या पुढं. मेन बाजारच आहे बघा. बर बर बर. Okay okay. सर्वांचं लाईव्हवरती स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान. प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना मंगलमय शुभेच्छा. सर्वांनी लाईक करा, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
हो भाऊ, ओके ओके. अकोल्याकडे नाही कोणी नातेवाईक, पुणे मुंबई या साईडला आहेत, नांदेड, बीड.
काय
आदिराज झोपला आहे, लवकर झोपला, थोड्या वेळाने उठतोय. पेट्रोल पंप नाही का रोड जात खाली ओढा पण आहे. हो हो, ते ते देशपांडे स्टँडच आहे ते, तिथं बाजार भरतो, रोज असतो बाजार, गुरुवारी जास्त भरतो बाजार तिथं. पंपापासून अलीकडल्या साईडला रस्ता आहे मध्ये, बरोबर आहे.
नाही, चांगला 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 आहे का? चांगला आहे, चांगलं दिलं तुला. चावून फेकणार
गायत्री गायकवाड असे नाव आहे.
रवा तर नको,
ओके ओके,
रवा लागतो.
बर बर.
कळतंय बाळा, क्रिकेट बी जाऊ नको म्हणतोय मी तुला. खिडकी वडाया बोटाला रक्त निघत असतं परत. दुखतंय दुखतंय परत, लय दुखतंय.
सर्वांनी लाईव्हला लाईक करा.
म्हणून क्रिकेट बंद चालू करायचं नाही जास्त. जपून खेळायचं क्रिकेट, म्हणजे लागतं बोटाचं चिमटा दमाने लावायचं, दमाने काढायचं, हळूच लावायचं.
तिच्या पप्पाचे नाव नाही माहिती. ओके ओके संदीप दादा.
बोट जात नाही. तू असं जोर जोरात टाकलं चमकं बोट. आणि हळूच बोलायचं असतं. असं दमान करायचं, दमान. इथं हात ठेवून मग करायचं. तिथं हात ठेवला की मग ते
रूपला पाहुणे आहेत दादा.
तिथं नाही ठेवायचं.
कुठे संदीप दादा?
काय?
चला भाऊ तुम्ही. ओके ओके, धन्यवाद. जय भीम जय भीम वैभव दादा, लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. बाय. लोमटे म्हणून आहेत. रुई भरला का? बर बर बर, रुईभर, बर बर. नमस्कार नमस्कार. तर लाईक केले आहे. जेवण झाले का? जेवायचं आहे अक्षय दादा, तुमचं जेवण झालं का?
नमस्कार अक्षय दादा, लाईव्ह वरती स्वागत आहे तुमचं. जेवण नाही झालं दादा, जेवायचंय थोड्या वेळानं.
अरे तिकडे जातो.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान. प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना मंगलमय शुभेच्छा. बोला, सर्वांनी लाईक करा, कमेंट करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं जेवण झालं का अक्षय दादा? शिशीवर थांबलेल्या मित्रांनो, लाईक करा, कमेंट करा. सांजाला पण आहे दादा. बर बर बर. भरपूर पाहुणे आहेत मग धाराशिवच्या आसपास. हो, झालं जेवण. ओके अक्षय दादा. सर्वांचं लाईव्हवरती खूप खूप स्वागत आहे. सर्वांनी लाईक करा, कमेंट करा. हो दादा, ओके. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
कमेंट करा सर्वांनी, लाईक करा.
बोला. धाराशिवला येत असता का मग संदीप दादा? आमच्या बायकोचे मामा, मावशी, मामी सर्व तिकडेच आहेत दादा. बर बर बर. या मग धाराशिवला आल्यानंतर भेटू. हो दादा, येतो ना. बर बर. मला बिग बॉस पाहायचा आहे भाऊ. आपली ताई भीमकन्या दिव्यताई लाईव्ह असते ना म्हणून आणि 8 वाजता लागतो. ओके ओके, बघा बघा, करा करा, दिव्याताईला सपोर्ट करा. आमचाही सपोर्ट आहे दिव्याताईला. Okay okay. हो दादा, नक्की भेटू. बर बर संदीप दादा. सर्वांचं लाईव्हवरती स्वागत आहे. सर्वांनी लाईक करा, कमेंट करा. येरमाळा सासरवाडी आहे. बर बर बर. Okay okay.
बोला सर्वांनी लाईक करा, कमेंट करा. बारकुल आहेत दादा. बर बर, बारकुल. सर्वांचं लाईव्हवरती स्वागत आहे. सर्वांनी लाईक करा, कमेंट करा. बोला.
तेच आहे ना, वांग्याच्या पोळीचा रस.
ओके ओके संदीप दादा, ओके बाय. धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. खूप छान छान कमेंट केल्या त्याबद्दल धन्यवाद.
बाय संदीप दादा, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल.
ओके ओके, welcome Sandeep दादा, बाय. सर्वांचं लाईव्हवरती स्वागत आहे. बोला, लाईक करा, कमेंट करा.
कमेंट करा सर्वांनी, लाईक करा.
सर्वांचं लाईव्हवरती स्वागत आहे.
कमेंट करा सर्वांनी, लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
बोला सर्वांनी, लाईक करा, कमेंट करा. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान. सर्वांचं लाईव्हवरती स्वागत आहे. सर्वांनी लाईक करा, कमेंट करा.
कमेंट करा सर्वांनी.
सर्वांचं लाईव्हवरती स्वागत आहे. सर्वांनी लाईक करा, कमेंट करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
बोला, सर्वांनी कमेंट करा. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय. लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या मंगलमय शुभेच्छा. सर्वांनी लाईक करा, लाईव्हला कमेंट करा.
कमेंट करा, सर्वांनी लाईक करा.
नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला सर्वांनी.
भीम लावते.